नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आपल्या मनासारखी गोष्ट होणारी म्हणजेच काय मित्रांनो, जे D Ed B Ed appear विद्यार्थी म्हणजे लास्ट इयरला असणारे विद्यार्थी म्हणजे चौथ्या सेमिस्टरला असणारे विद्यार्थी ज्यांच्यासाठी टेट परीक्ष परीक्षा ही देता येत नव्हते मित्रांनो, तर आता एक नवीन जी आर आलेला आहे मित्रांनो. त्या जी आरनुसार आपण आता ही टी ई टी परीक्षा सॉरी मित्रांनो टेट परीक्षा आपण देऊ शकतो. बघा दोन मे दोन हजार पंचवीस याचा जी आर आलेला आहे मित्रांनो. बघा तर या जी आरमध्ये आपण जे महत्त्वाचं ते बघू मित्रांनो. तर बघा मित्रांनो, सहज सिंपल, उक्त संदर्भातील शासन निर्णय दिनांक दहा अकरा बावीसमधील परिच्छेद क्रमांक तीन दोन येथील बघा, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी प्रविष्ट होणाऱ्या सर्व उमेदवार किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करणे अनिवार्य असणार. म्हणजे मित्रांनो शैक्षणिक पात्रता पूर्णपणे त्यांना क्लिअर असणे गरजेचं होतं मित्रांनो. म्हणजेच तुमचं जे D Ed B Ed वगैरे असणार मित्रांनो ते तुम्हाला पास पाहिजे होतं मित्रांनो. पण या तरतुदीऐवजी शिक्षक निवडीकरिता आवश्यक किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करणारे उमेदवार शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी बुद्धिमत्ता चाचणीकरता पात्र राहतील. त्याचप्रमाणे शैक्षणिक अर्हता प्राप्त केल्यानंतर व्यावसायिक अर्हता अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रात प्रविष्ट असणारे अथवा बघा मित्रांनो म्हणजे शेवटच्या सत्रात असणारे मित्रांनो अथवा शेवटच्या सत्रांच्या अंतिम परीक्षेस प्रविष्ट असणारे उमेदवार देखील शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेस प्रविष्ट होण्यास होण्यास पात्र राहतील मित्रांनो, होण्यास पात्र राहतील. बघा मित्रांनो, म्हणजे तुम्ही जर शेवटच्या वर्षाला जरी असाल मित्रांनो तरीसुद्धा तुमच्यासाठी किती आनंदाची बातमी मित्रांनो, तर तुम्ही प-, अभियोग्यता चाचणी देऊ शकता मित्रांनो. परंतु शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी त्यांनी प्राप्त केलेले गुण उघड केले जाऊ नये व पर्यायाने त्यांचा निकाल हा राखीव ठेवण्यात येईल मित्रांनो. बघा तुम्हाला मित्रांनो तुमची जी पे परीक्षा असणार मित्रांनो, शेवटचं सेमिस्टर वगैरे जे राहिलेलं असेल मित्रांनो, ज्यांचे बी एड किंवा Ded यांचा निकाल राखीव असेल मित्रांनो, तो निकाल लागणे गरजेचं मित्रांनो. तोपर्यंत जोपर्यंत तुमची मार्कशीट गुणपत्र येत नाही मित्रांनो तोपर्यंत तुमचा निकाल राखीव राहील मित्रांनो. अशा उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता व त्याचवेळी संधी उत्तीर्ण झाल्यास गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे उत्तीर्ण झाल्याचे दिनांक किमान एक महिना कालावधीत बघा मित्रांनो एक महिना कालावधीत सादर करावे. या मुदतीत असे गुणपत्रक व अन्य प्रमाणपत्र उमेदवारांना सादर न केल्यास शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीतून गुणाच्या आधारे त्यांचा शिक्षक भरतीपदाचा दावा ग्राह्य धरण्यात येणार नाही. म्हणजे मित्रांनो तुम्हाला तुमचे जे परीक्षा झाल्याच्या नंतर मित्रांनो एक महिन्याच्या कालावधीच्या आतमध्ये तुम्हाला तुमचे गुणपत्रक जे असणार मित्रांनो ते तुम्हाला दाखल करावं लागेल मित्रांनो. त्याच्या अलावा तुम्हाला शिक्षक पद भरतीसाठी दावा करता येणार नाही मित्रांनो. म्हणजे जर एखादा विद्यार्थी जर ए टी के टी वगैरे जर त्याला जर एखादी बॅक राहिला, ए टी के टी वगैरे असेल त्याचा विचार केला जाणार नाही मित्रांनो. तुम्हाला तुमचा निकाल एका महिन्याच्या आतमध्ये दाखवावा लागेल. प्राप्त बघा, विहित मुदतीत गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र उमेदवारांनी सादर केल्यानंतर त्यांनी प्राप्त केलेले गुण व या गुणा गुणानुसार त्यांचा निकाल स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येईल अशी तरतूद समाविष्ट करण्यात आलेली आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, एक चांगली आनंदाची बातमी मित्रांनो. जे विद्यार्थी आतापर्यंत लढत होते appear विद्यार्थी D Ed B Ed ज्यांचा अंतिम निकाल बाकी होता बी बी एडचा डी एडचा मित्रांनो, त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी मित्रांनो. तुम्ही तुमचा टेटचा फॉर्म भरू शकता मित्रांनो, काय अडचण नाही. बघा मित्रांनो, एक चांगली आनंदाची बातमी मित्रांनो, तुम्ही फॉर्म भरू शकता मित्रांनो. लवकरात लवकर तुम्ही फॉर्म भरू भरा मित्रांनो, कारण की परीक्षेचा आपल्याला जे दिलेला फॉर्म भरायची तारीख आहे मित्रांनो ही जवळ आलेली जवळपास मित्रांनो. बघा, एक चांगली आनंदाची बातमी मित्रांनो. तर नवीन असे जे नवीन जाहिराती किंवा जी आर बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.